तर मी आज ही भरून केलेल्या वांग्याची रेसिपी बनवलेली आहे. तर बघू शकता किती छान झाल्या आणि पाण्या पाणी बिलकुल पण वापरलं नाही, खाली तेलामध्येच बनवल्या मी. तर करायला पण एकदम सोपी आणि झटपट होते आणि तेलामध्ये पटकन शिजली जाते ही भाजी. आणि ह्याच्यामध्ये मी कश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, मी सांगायची विसरली.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज तुम तुमच्याबरोबर भरलेल्या वांग्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी बघू शकता असे छोटे छोटेच वांगे घेतलेले आहेत मी. तर आता ह्याला काय करायचं, एका वांग्याचे ना असं मधून भाग करून घ्यायचं, ह्याच्यामध्ये ना मसाला भरला गेला पाहिजे अशा पद्धतीने ह्याचे बघू शकता असे काप करून घ्यायचे ह्याचे असे, आणि चेक करायचे की आतनं कसे आहेत, काय काय वांगे ना खराब पण असतात आतून, तर असे व्यवस्थित चेक करायचे. तर आता सर्व वांगे मी असे चिरून घेते.
चिरून झाली ना अशी एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे काळी पडत नाहीत. तर आता ही वांगी ना दिसायला जांभळा कलर असल्यामुळे समजलं नाही, ह्यात वांगी काय काय खराब पण निघालेत बघू शकता. तर आता ही स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेते. तर आता वांग्यासाठी मसाला बनवून घेऊया आपण. त्यासाठी मी शेंगदाणे, तीळ घेतल्यात, लसूण घेतलाय आणि खोबरं घेतलंय आणि आता ही कोथिंबीर पण थोडीशी. आता हे सर्व मिक्स मिक्सरला बारीक करून घेते. तर थोडंसं बारीक करून घेतलंय. आता ते ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेते आणि नमक पण ह्याच्यामध्येच टाकून घ्यायचं. आणि ह्याची जास्त अशी बारीक पेस्ट करून घ्यायची नाही, थोडंसं मोठंच ठेवायचं. तर नमक टाकून घेते ह्याच्यामध्ये. आता बारीक केले स काढून घेते आता हे सर्व. आता असं वांग घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये असं दाबून ना हे असा मसाला भरून घ्यायचा. ह्याच्यामध्ये जेवढा बसेल तेवढा असा मसाला भरायचा. मी या मसाल्यामध्ये पाणी तेल काहीच टाकलं नाही, कारण की आपलं खोबरं लसूण असल्यामुळं वल्लं खोबरं वापरलं आहे मी, त्याच्यामुळं काय लागलं नाही ह्याच्यामध्ये टाकायला. तर असं सर्व वांगी ना अशी भरून घेते. सर्व वांग्यामध्ये मी असा मसाला भरून घेतला आहे, बघू शकता. किती जर वांगी निवडून घेतली तर ह्या वांग्याचा कलर असा आहे की थोडी का होईना त्याच्यामध्ये खराब निघतेत, कारण की समजतच नाही या कलरमधून. तर आता ह्या वांग्यांना आपण फोडणी घालून घेऊया. आता कढईमध्ये तेल ठेवले गरम व्हायला. आता जिरं, मोह हे मोहरी, जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी घालून घेते. आता हळद पावडर पण घालून घेते. मिक्स करून झाल्यावर मग आता ह्याच्यामध्ये आपण भरलेले वांगे जे आहेत ना हे सर्व घालून घ्यायचे ह्याच्यामध्ये.
गॅस मंदच ठेवायचा आणि आपल्याला हे तेलामध्येच बनवायचं आहे वांग. आता ही वांगी बनवत असताना लगेच झाकायचं नाही वरती, एक थोडंसं असं हलवून घ्यायचं पहिल्यांदा, थोडंसं तेलामध्ये ह्याला फ्राय होऊ द्यायचं आणि मग ह्याच्यावर थोडंसं ताट झाकून वाफलायला ठेवायचं. आता ह्याला आलटी पलटी करून थोडंसं फ्राय करून घेतलंय. आता ह्याला थोडंसं आपण झाकून ठेवूया, म्हणजे वांग व्यवस्थित वाफललं जाईल आपलं. तर आता आपलं वांग शिजलंय का बघूया आपण. तर बघू शकता मी पाणी वापरलं नाही आणि तेलात बनवत असल्यामुळं पटकन शिजतंय वांग, नाही टाईम लागत. थोडे आपला जे मसाला राहिला होता ते पण घालून घेते आता ह्याच्यामध्ये आणि एखादा मिनिटभर अजून शिजवून घेते. तर आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. खाली मी तेलामध्येच बनवल्या, पाणी वापरलं नाही बिलकुल पण. आता ही भाजी मी तेलामध्ये का बनवल्या तर तुम्हाला सांगते, ही ह्या भाजीमध्ये जर पाणी टाकून तुम्ही ही वांग्याची भाजी बनवली तर बिलकुल टेस्ट नाही लागत ह्या भाजी. आणि अशी तेलामध्ये जर बनवली तर थोडीशी म्हणजे छान लागते खायला ही भाजी. आणि जर पाणी टाकून बनवलं तर मग तर बिलकुलच खा वाटत नाही. आपल्या इकडे जे देशी वांगे असतात ना त्याची भाजी किती छान लागते खायला. पा आपण रस्सा भाजी बनवतो, सुक्के भरून बनवतो, ते किती छान लागते. तशी ही भाजी नाही लागत. जर तेलामध्ये तो अशी फ्राय करून जर बनवली तर ही भाजी छान लागते खायला वांग्याची. तयार झाली आपली वांग्याची भाजी, बघू शकता किती छान झालेली आहे. ह्याच्यामध्ये कांदा नाही, टमॅटो पण नाही वापरलं, गरम मसाले वगैरे ना तसे वापरलेच नाहीत. आज दुसऱ्या मसाल्यामध्येच वांग्याची भाजी बनवलेली आहे. तर कधी कधी ना अशी पण खायला भाजी छान लागते, बिना म्हणजे गरम मसाले, कांदा, टमॅटो न वापरता. तर बघू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा, लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.